नानावली वडाळागाव शिवार जागा मुस्लिम समाजाच्या दफनभूमीसाठी राखीव ठेवण्यात आली असून वेळोवेळी निवेदनं तसंच आंदोलनं केलीये परंतु मनपा दखल घेत नाहीये मुस्लिम समाजास दफनविधीसाठी जागा देण्याचं ठरवलं असतानाही मनपा दुर्लक्ष करीत आहे त्यामुळे आज आंदोलन करण्यात आलं असं छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष अजित पठाण यांनी सांगितलं जिंदा थे जब नाही मिली अब मरणे के बाद तो कम से कम जगा मिले स्वातंत्र्यानंतर नाशिक शहरातील मुस्लिम समाजाला आजपर्यंत मेलेल्या मृतदेहांना संविधानिक अधिकार मिळालेला नाही त्यामुळे आज आम्ही जिवंत मृतात्मे बनून आयुक्तांकडे आमच्या हक्काची जागा मागण्यासाठी आलेलो आहोत कारण मागील तीन वर्षापासून आम्हाला हक्काची आमची जागा नाही महानगर प्रा प्रशासनाने हलगर्जीपणा करून आणि ठेकेदारांच्या फायद्यासाठी मुस्लिम समाजासाठी राखीव असलेली नानावलीची जागा ही देण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी टाळाटाळ करत आहे विकास विभाग आणि भूविकास अधिकारी यांनी आपल्या चिरिमिरीसाठी मुस्लिम समाजाच्या दफनभूमीची जागा रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे स्वातंत्र्यानंतर मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी जागा नाही ही अतिशय शोकांतिका नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मुस्लिम समाजावर आज ही वेळ आणलेली आहे कामाला रस्त्यावर जिवंत आत्मे म्हणून उभे राहावं लागतं आणि खऱ्या अर्थाने आता जागा शिल्लक नाही वडाळ्याच्या जागेच्या बाबतीत हे दो तीन महिन्यापूर्वी माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं की ताबडतोब प्रस्ताव हा जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवतो परंतु तीन महिन्यापासून फक्त टाळाटाळ सुरू आहे अभ्यास घेऊन ज्या शेतकऱ्यांच्या जागा असतील व्यापाऱ्यांच्या जागा असतील त्यांना मोबदला देऊन या जागा ताबडतोब महानगरपालिकेनं ताब्यात घेतलं पाहिजे नाही तर मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही नाशिक महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर करणार आहोत माझ्याकडं जर तुम्ही बघितलं तर माझ्याकडे एवढी मोठी फाईल आहे दफन सर्व सर्व मी सर्व धर्मियांचं म्हणतो आहे साडे साडेआठ एकर जागा त्या ठिकाणी आर, आरक्ष आरक्षित ज्या ठिकाणी आरक्षण टाकलं गेलेलं आहे सातपूरमध्ये आरक्षण आहे त्या ठिकाणी ख्रिश्चन समाज असेल लिंगायत असेल गोसावी असेल हिंदू समाज असेल मुस्लिम समाज असेल मला वाटतं ती साडेआठ एकर जर जागा जर महानगरपालिकेने जर ताब्यात घेतली तर मला वाटतं नक्कीच सर्व धर्मीयांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे पण नाशिक महानगरपालिका प्रशासन कुठंतरी कमी पडतं आहे खाजगी बिल्डरांच्या जागा त्यावर जे आरक्षण त्या ताब्यात घेऊन त्यांना मोबदला देऊन त्याच्यामध्ये मला वाटतं नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनात जास्त त्याच्यामध्ये जा इंटरेस्ट आहे मात्र ज्या या ठिकाणी हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे ना नाशिक महानगरपालिकेचं कर्तव्य त्यांनी ह्या तात्काळ ज्या जा ज्या ज्या जागा जा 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 असतील नाशिक शहरामध्ये त्या जागा तात्काळ त्यांनी ताब्यात घेऊन सर्व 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 धर्मियांचे प्रश्न त्या सोडवले पाहिजे माझ्याकडे माझ्याकडे सूचनाने माझ्याकडे महासभेचा ठरावे माझे मान्य मुख्यमंत्र्यांना दिलेलं पत्र आहे आत्ताच मागच्या दोन दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा एक त्यांना एक आठवण म्हणून एक पत्र सुद्धा त्यांना दिलेलं माझ्याकडे सर्व पत्र आहेत आम्ही सुद्धा सातपूरकर नाशिककर बरोबर आम्ही सातपूरकर सुद्धा हो। विधीसाठी जागा उपलब्ध न करून दिल्यास अमरण उपोषणाशिवाय तसंच ज्या ठिकाणी महापालिकेची जागा उपलब्ध दिसेल त्या ठिकाणी दफनविधी करण्यात येईल अशा प्रकारे तीव्र आंदोलन करण्यात येईल असंही निवेदनात म्हटलंय त्यानंतर निवेदनाची प्रत नाशिक महानगरपालिकेला देण्यात आली